नमस्कार, महत्त्वाची बातमी मुंबईमधील. मित्रांनो, मुंबईमध्ये सध्या महत्त्वाच्या निवडणूक प्रक्रियेला मतमोजणीला सुरुवात झाली असून मुंबईत ठाकरे बंधूंचा जल्लोष तर भाजपला मोठा झटका. मित्रांनो, नेमका काय आलाय पहिला कल मुंबईतून? मुंबई बी एस टी पतपेढीच्या निवडणुकीचं काल मतदान झाले. यावेळी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची प्रतिष्ठा पणाला लागली असून भाजपने देखील सगळ्यात जास्त ताकद या निवडणुकीसाठी पणाला लावलेली आपण पाहिलंय. या निवडणुकीची मतमोजणी आज दुपारी साडेबारा नंतर सुरू झाली, त्यामुळे उशिरा कल हाती येत आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा विजय निश्चित मानला जात असला तरी भाजपने देखील यांना टफ फाईट दिल्याचं सध्या चित्र दिसतंय. ठाकरे बंधूंचा हा विजय खूप मोठा होईल असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात येत आहे. परंतु भाजप, शिंदे गट, नारायण राणे यांच्या संपूर्ण पॅनलनी सध्या उद्धव ठाकरेंना तगडी लढत दिल्याचं सध्या बोललं जात आहे. मुंबईची ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असल्याकारणाने सकाळपासूनच याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. मुंबई महानगरपालिकेसाठी ही सेमीफायनल आहे, ठाकरेंसाठी ही लिटमस टेस्ट आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याच्या नंतर मुंबईत कशा प्रकारचा विजय होऊ शकतो याचं गृहीतक सध्या मुंबईत मानलं जाऊ शकतंय. ठाकरे बंधूंची ताकद मुंबईत जबरदस्त असल्याचं आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये पाहिलंय आणि बॅलेट पेपरवरती झालेल्या या मतदानामध्ये ठाकरेंचा विजय निश्चित होईल असं शिवसेनेला वाटत आहे. पहिला कल या ठिकाणी हाती आला असून पहिल्या कलामध्ये समसमान जागा आहेत, एकोणीस फेरी आहेत, मात्र आतापर्यंत दहा ते अकरा फेऱ्यांचं मतदान मोजणी झाल्याचं समजतंय. यावरून पहिला कल ठाकरेंच्या बाजूने येणार की भाजपच्या बाजूने येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ठाकरे जरी सध्या लीडवरती असले तरी भाजप देखील कधी आघाडी घेऊ शकते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा खूप मोठा विजय सध्या गृहीत धरला जात आहे. भाजपा देखील या निवडणुकीत मोठा विजय प्रस्थापित करू शकते असं प्रसाद लाड यांनी म्हटलंय. मित्रांनो, पहिल्या कलानुसार शिवसेनेला सर्वात मोठा विजय प्राप्त होऊ शकतो. आपणाला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या बी एस टी पतपेढीच्या या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा जलवा सर्वांना पाहायला मिळेल का, की भाजपा पुन्हा एकदा ठाकरे बंधूंना चितपट करेल किंवा हरवेल, याबद्दल आपणाला काय वाटतंय आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. अजून बऱ्याच फेऱ्या मतदान मतदान मोजणीच्या बाकी आहेत, तेव्हाच संपूर्ण निकाल आपल्या हाती येईल. धन्यवाद.